साखर डाळ वाटप प्रकरणी विखे पितापुत्रांची ग्रीनिज वर्ल्ड बुकमध्ये नोंद करावी आमदार निलेश लंके यांची जामखेड जनसंवाद यात्रेत टीका भाजपाचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये मतांसाठी डाळ साखर वाटप केली असून त्यांची ग्रीनिज वर्ल्ड बुकमध्ये नोंद करावी अशी खोचक टीका आमदार निलेश लंके यांनी जामखेड येथील दौऱ्यामध्ये केली आहे गेल्या अनेक वर्षापासून विखा पिता सत्तेत असताना त्यांना विकासाचे प्रश्न सोडवता आले नाही अपयश पाटील पिता महसूल विभागात भ्रष्टाचार करून डाळ साखर वाटली असा हल्ला बोल लंके यांनी केला ठिक मला पंचवीस हजार रुपये मिळाले म्हणला आता इथं पहिन लागली होती खासदाराला फोन लावायचे पंचवीस हजार रुपये बक्षीस ला पहिला लागले खासदाराला फोन लावून चालला मग त्याचा रेट कमी झाला म्हणजे मग पी ए फोन असेल तर पंधरा हजार रुपये लागला पीए जी आहे मग ते समोरच्या एक काम करू तू निलेश लंकेला फोन करून मी फोन लावला विचारला खुश झाला

हे सकाळ सकाळ ते बिगर चप्पलचे काय ना त्यांचं त्यांनी अकरा हजार रुपये दिले गोल गरीब हे एकमेव असे लोक मला नोट बी देते नोट बी देते स्वाभिमानी जनसंवाद यात्रा जामखेड तालुक्यातील विविध दा गावांमध्ये दाखल झाली असून यावेळी आमदार रोहित पवार यांच्यासह जामखेड तालुक्यातील खालडा नायगाव राजुरी नान्नच यांच्यासह अनेक वाड्या वस्त्यांवरील जनतेशी जाऊन संपर्क साधला यावेळी लंके म्हणाले महसूल विभागाच्या पुरवठा शाखेच्या वतीने जो साखर आणि डाळीचा पुरवठा केला जातो तो, तो पुरवठा यांनी दाबला असल्याचा आरोपही केला आहे साखर ही प्रवरा कारखान्याची असून कारखान्याची अवस्था तुम्ही काय केली हे सर्वांना माहीत आहे तर दुसरीकडे आमदार खासदारांची काय कामे असतात हे जनतेला माहीत असून सार्वजनिक आणि वैयक्तिक योजना राबवण्याची जबाबदारी आमदार खासदारांकडे असते खासदार सुजय विखे पाटील यांनी पाच वर्षात कोणतेही काम न करता साखर डाळ वाटली अशी खोचक टीका निलेश लंके यांनी केली त्यांचं काम काय आमदार खासदार निवडून दिल्यानंतर त्यांचं काम काय असते विकासाचे काम करणे हे आमदार खासदाराचं काम असत मी आता ग्रीनिश बुक शोध घेतो बुक ऑफ रॉकड आहे ना त्याचा शोध घेतोय आमच्या खासदारांना तुम्ही त्या पुरस्कार द्या कारण या अख्या देशात एक लोक पहिले खासदार म्हणतो नाही आमच्याकडे पाच वर्ष तुम्ही एकदा साखरांदार वाटायचे लोक अरे तुमचा गैरसमज आहे साहेब काम पाहिजे आज त्यांनी निवडणुकीला सामोरं जात असताना कुठल्या मुद्द्याला सामोरं जायला पाहिजे होत त्यांनी सांगायला पाहिजे होत की पाच वर्षापूर्वी तुम्ही माझ्यावर विश्वास टाकला तो विश्वास मी सार्थक ठरवण्याचा प्रयत्न केला हा पहा माझा कामा चालेक् मी जामखेड शहरात एवढे कोटी दिले जामखेड परिसरात एवढे दिले कर्जत तालुक्यात एवढे दिले हे त्यांचं मिरिट स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी आणि स्वतःच्या स्वार्थासाठी हे पद नाही पद हे प्रतिष्ठेसाठी वावरण्याची गोष्ट नाही पद हे लोकांची सेवा करण्यासाठी पद असते जनतेची सेवा मनसेच्या केलं पाच वर्षात एकदा एखाद्या शेतकऱ्याचा रेकॉर्ड फोन दाखवा आणि हजार रुपये द्यायला पाहिजे होत त्याच्या कार्यकर्त्यांचे फोन आले मी घोटाल ला होतो आणि मला फोन आला मग फोन उचलला मी आता भाषण करतो म्हणा मी उचलला नाही म्युन्सिपल पार्टी गाडी फोनला मला सांग

हे सरकार करत असून भारतीय जनता पार्टी अजित दादा पवार आणि आमदार राम शिंदे यांच्या चांगला समाचार घेतला अशा सरकारला आता धडा शिकवण्याची वेळ आली असल्याचे त्यांनी आवाहन केले देश linkage बरोबर आपली काही नाराजी होती असं सोशल मीडियावर बऱ्याच माध्यमातून प्रसिद्ध झालं आणि कोविडच्या पुस्तकात आम्ही तुम्ही गैर हजर होता ते सर्वत्र ही चर्चा होती त्याबद्दल खूपच झाला साहित्य दिसून येतो काय कार्यक्रमाला शब्द दिले होते त्यामुळे तिथं त्या दिवशी इथं आलं नाही आणि सोशल मीडियाच्या चर्चेला आपण किती महत्त्व द्यायचं असतं मी मगाशी सांगितलं कर्ज चालके लंकेला सगळ्यात जास्त लीड असेल आणि ते खासदार होतो आणि खूप मोठा वाटा हा खर्च चालके घरांचा असेल त्यामुळे सोशल मीडियावर जास्त विश्वास नका खरं काय हे जास्त महत्त्वाचं जे सोशल मीडियावर दिसतं सगळंच खरं असतं असतं त्यामुळे लोकांचं मत महत्त्वाचं आणि इथं आल्यानंतर लोकांचा तो प्रतिसाद दिसतोय नक्कीच असं वाटतंय की दोन ते अडीच लाखाने लंके एक पवित्र रमजान तसेच पत्रकारांच्या विचारलेल्या प्रश्नांना आमदार रोहित पवार यांनी उत्तर दिले कार्यकर्त्यांना करतात नागरिकांना करतात तसंच त्यांच्याबरोबर जी जे मलिता गँग आहे ते सुद्धा बऱ्यापैकी नागरिकांना त्रास देतात बँकेना सांगून अनेक लोकांना लोन देणार लोन जे आहे ते पुनर्गठन न करणं त्याच्याचबरोबर जे काही कॉलेजमध्ये शिकवणारे शिक्षक आहेत तू जर प्रचारामध्ये काम नाही केलं तर बदली करेल असे अनेक विषय आहेत अनेक गोष्टी आहेत काही लोकांचे जुने एफ आय आर आहेत ते आत्ता बाहेर काढू अडचणीत आणू तर अशा पद्धतीने दमदाटी तिथं केली जाते शेवटी जेव्हा सामान्य लोक विचारासाठी लढतात तेव्हा एक किती मोठी ताकद समोर असेल तरी ते कधीही त्या ताकदीसमोर चुकत नाही विचाराबरोबर पक्के राहतात सुप्रियाताई तीन लाखांनी खासदार त्या बारामतीच्या झालेल्या आपल्या सगळ्यांना बघायला माहितीमध्ये महायुतीमध्ये महाआाडीमध्ये आता शरद चंद्रजी पवार साहेब उद्धवजी ठाकरे आणि बाळासाहेब थोरात आणि नाना पटोले आज एकत्र पत्रकार परिषद होऊन शरद चंद्र पवारांना दहा जागा आणि काँग्रेसला सतरा आणि शिवसेनेला एकवीस परंतु प्रवीण दरेकरांनी आज स्टेटमेंट केलेलं आहे की शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे काँग्रेसचा गेम केला त्याबद्दल दरेकर साहेबांनी अनेक प्रश्न अनेक जे पक्ष आहेत ते सोडलेले आहेत अनेक पक्षात ते गेलेले आहेत त्यांची बँक वाचली ही खूप मोठी गोष्ट आहे त्यामुळे ज्या व्यक्तीने अनेक पक्ष बदलले असेल कपड्यासारखे त्यांच्याबद्दल आणि त्यांनी दिलेल्या वक्तव्याबद्दल आपण उत्तर दिलं पाहिजे असं मला वाटत नाही त्यांनी त्यांचा विषय बघावा महाविकास आघाडीने निर्णय घेतला आहे महायुतीचा अजून निर्णय झालेला नाही त्यांनी त्यांच्या अडचणीकडे थोडंसं लक्ष द्यावं आणि त्या अडचणी लवकर लवकर सोडवाव्या समोरासमोर इलेक्शन व्हावं आणि पस्तीसशे चाळीस ठिकाणी खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून आलेले आपल्या सगळ्यांना बघायला मिळते आता थोड्या दिवस राज ठाकरेंची बिनशर्त पाठिंबा दिला तर त्याबद्दल काय दिल्लीत बैठक झाली असावी बैठक झाल्यानंतर तिथं काहीतरी ठरलं असेल काय ठरलं हे आम्हाला तरी सांगता येणार दोन हजार एकोणीसला राज ठाकरे साहेबांनी युवांची भूमिका बेरोजगार युवा असतील महिला असतील शेतकरी असतील कष्टकरी असतील मध्यमवर्गीय असतील ह्यांच्या बाजूने भूमिका घेत भाजपच्या विरोधात खूप भाषणं केलेली आहेत दोन हजार एकोणीसपेक्षा दोन हजार चोवीसची आज या देशातील महाराष्ट्रातील परिस्थिती अतिशय हालाकेची झालेली आहे त्यामुळे त्याच युवांना अडचणी वाढल्या त्याच महिलांच्या अडचणी वाढल्या शेतकऱ्याच्या कष्ट करायच्या मध्यवर्गीयाच्या वाढल्यात मग आज तुम्ही भाजपला पाठिंबा देतात डबल भूमिका हे लोकांना त्यांच्या कार्यकर्त्याला पटत नाही आणि येत्या काळामध्ये त्यांचे कार्यकर्ते महाविकास आघाडीचा प्रचार करताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळतो आता संघर्ष योद्धा म्हणून आज तुमच्याकडे पाहिलं जातं ते वेगवेगळ्या गोष्टीवर तुम्ही संघर्ष करतात पण आज गुढीपाडवा आहे गुढीपाडवा या संदर्भात आज काय संकल्प आहे सामान्य लोकांचा आवाज बोलून नेहमी नेहमी तिथं आम्ही लढलेलो आहोत संघर्ष केलेला आहे नवीन वर्षाच्या निमित्ताने लोकांना शुभेच्छा दिल्याच पण लोकांकडे जेव्हा आम्ही बघतो त्यांच्या डोळ्यात डोळ्यात लावून जेव्हा बघतो तेव्हा लोकांच्या अडचणीपुरं ते खेळतात आणि हेही कळतं की आजपर्यंत ज्याच्यासाठी लढलो आहे लोकांसाठी लढलो आहे सगळे लोक हे आपल्याबरोबर आहेत त्यामुळे याच्यापुढे ज्या पद्धतीने आजपर्यंत लढलो असंच याच्या पुढे आणि अजून ताकदी लोकांच्या वतीने आम्ही लढणार आहोत स्थानिक राष्ट्रवादी काँग्रेसने अधिकाऱ्यांना अनेक वेळा आपण बोलवलं चर्चा केली तरी कॉन्ट्रॅक्टर हा खूप स्लो आहे क्वालिटी खराब होती तेव्हा आपण लक्ष देऊन क्वालिटी बऱ्यापैकी त्याच्यामध्ये बदल करून आणलेले आहेत तरीसुद्धा स्पीड वाढत नाही ॲक्सिडेंट होत आहेत हे आम्हाला पटत नाहीत आम्ही तिथं असणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी अल्टिमेटम दिलेलं आहे लवकरात लवकर हा रस्ता व्हावा आणि लोकांना ज्या काही अडचणी त्या सुट्याव्यात असा मुद्दा कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी मांडलेला हा रस्ता आहे त्यासाठी आम्ही सर्वजण शेवटपर्यंत प्रयत्न करत आहोत प्रमुख म्हणून फिरत आहात महाविकास आघाडीच्या किती जागा लागतील कमीत कमी पस्तीस कर्ज आणखी विकास संस्थेमार्फत टँकर चालू केले प्रशासनाला यांनी बंद करावं आज ग्रामीण भागात यांनी पण जनकल्याण संस्थेच्या नावाने तालुक्यात चालू केले चालू करायला असेल तर चांगली गोष्ट आहे कुठलाही व्यक्ती थांबलेला तहानलेला राहिला नाही पाहिजे याचा प्रयत्न सगळ्यांनीच केला पाहिजे आपले शंभरपेक्षा जास्त टँकर जर जा चालू आहेत सरकारचे आत्ता चालू आहेत सरकारला आम्ही सातत्याने विनंती करतो आहे की तुम्ही टँकर वा पण सरकारकडे जसं काय होत नाही क्वालिटी पाण्याची खराब आहे आम्ही असंही सांगितलं एक एप्रिलपासून ओला चारा हा शे शेतकऱ्याला आणि त्रास जनावरांना द्यावा लागेल त्याबाबतीतसुद्धा कलेक्टर आज काय बोलत नाही शब्द दिला होता की एक एप्रिलनंतर आम्ही देऊ त्यासाठी सुद्धा आम्ही लढणार आहोत त्या कोणाला टँकर चालू करायची चांगली गोष्ट कोणालाही तहानलं ठेवणं हे आपल्यासाठी योग्य नाही जे जे कोणी मदत करते त्याचं स्वागत आपण सर्वांनी केलं पाहिजे या जनसंवाद यात्रेच्या सभेसाठी बहुसंख्येनं नागरिक उपस्थित होते कर्जत या मंडळी आपण हायकोर्टाने कुठल्या बेसवर काय आपलं म्हणणं आहे त्या इकडे तुम्हाला दाखवतो हे बघा बघा ही आहे महाविकास आघाडीमध्ये आम्ही सर्वांनी मिळून मंजूर केलेली एम आय डी सी हा भाग अकराशे एकराचा आहे हा सगळं फॉरेस्टचा जो साईड भाग असतो तो तो भाग तिथे येतो कुठेही आपल्याला ग्रीन भाग दिसत नाही इथं मोठ्या चिमणीची फॅक्टरी शंभर टक्के येऊ शकते ज्याच्यातून अनेक लोकांना हाताला काम हे मिळू शकतं हा जी लाईन दिसते हा सिक्स लेनचा सुरत साऊथचा जो रोड आहे तो जाऊ जामखेडमधून गेलं तो तिथं आहे त्याच्या पलीकडे आपण गेलं तर श्रीगोंदा जामखेडचा रोड आहे करमाळा ते अहमदनगरचा म्हणजे सोलापूर तो रोड आहे आणि त्याच्या एकदम दोन्ही रोडच्यामध्ये तिथं आपल्याला एम आय डी सी दिसती जी हा भाग आहे आता हे आम्ही म्हणत आहोत की हे करा कारण का इथं कंपन्या येऊ शकतात पण राम शिंदे साहेबांनी काय केलं आहे एकतर क्रेडिट मला जातं आहे म्हणून हे त्यांनी थांबवलं सयाज झाल्यात एन ओ सी सर्व विभागाला दिलेत आणि ही राम साहेबांनी केली कुठं केली तर हा सगळा फॉरेस्ट एरिया आहे म्हणजे सामान्य लोकांची धुळफेक कशी कर करायची त्यांच्या भविष्याबरोबर कसं खेळायचं हे राम शिंदेकडनं शिकलं बाहेर फॉरेस्ट एरियामध्ये त्यांनी एम आय डी सीचे सर्व गट घेतलं वेडे पण आहे आज घर बांधता येत नाही शेड उठ बांधता येत नाही आणि तिथे एम आय डी सी तुम्ही कशी मानणार तर मग हे फसवेगिरी राम शिंदेच्या माध्यमातून केली जाते ही जामखेडची एम आय डी सी आहे असं ते म्हणतात ही जामखेडची एम आय डी सी नाही आहे तिथं एक प्रायव्हेट लोखंडे साहेबांची इंडस्ट्रीयल वसाहते पन्नास एकराची तिथं माझे अधिकार नाहीत ते लोखंडे साहेबांचे अधिकार आहेत तिथं विकास का नाही झाला तो त्यांना विचारलं पाहिजे त्यांना परवानग्या कुणी नाही दिल्या त्यामुळे याच्यावर फार वेगळ्या प्रकारचं राजकारण केलं जातंय हा मुद्दा घेऊन आम्ही कोर्टात गेलो आहे कोर्टावर आमचा विश्वास आहे पुढच्या महिनाभरात निकाल हा या एम आय डी सीच्या बाबतीत जी एम आय डी सी आम्ही मंजूर केली होती त्या एम आय डी सीच्या बाजूने निकाल लागणार म्हणजे लागणार असा शब्द इतिहासच्या लोकांना मी दिलेला आहे प्रतिनिधी असेल पटांचं पत्रकार अशोक निमनकर जामखेड